या भारतीय जनता पक्षाचे माहिती सरकार आरक्षण हे देऊ शकत कारण यांची मान्य विचार जे आहेत मुळात या मातृ संघाचे विचार आरक्षण आरक्षण मान्यच नाही त्यांचे सरसंघाला नाही त्या संदर्भात त्यांची गोष्ट तर भूमिका मांडली हे आपण वाचलं मी पण पाहिजे त्यामुळे पण अपेक्षा दोन एक दुसरी गोष्ट कोणती समाजाला दाखव देण्यासाठी कोणाचाही विरोध नाही

किती एकोणीस एक समाज। टक्के एकोणीस टक्क्यामध्ये मराठा समाज पूर्ण आला आणि आमचा कोणाचं वाटायला काय मिळेल तुम्हाला बावन्न टक्के आरक्षण आहे राज्यात हे आरक्षण मी समजतो की मराठा आणि इतर समाज हे समाज मिळून जरी हे समाज मिळून जरी वीस टक्के असतात पंचवीस टक्के पंच्याहत्तर टक्के लोकांना आरक्षण मिळत आहे बावन्न टक्के पंच्याहत्तर टक्के लोकांना आरक्षण मिळताय बावन टक्के आणि पंचवीस टक्के लोकांना आरक्षण मिळत आहे अठ्ठेचाळीस टक्के फायदा कोणाचा पण मला एक हमा पूर्ण उत्तर होऊ द्या तुमच्या प्रश्नाचा रोग जो, जो आहे ना त्याचं उत्तर समाधानकारक व्यक्त यामध्ये नुकसान आहे ज्या समाजात ज्या सगळ्यात ज्या लोकांनी हे आरक्षणासाठी आता चळवळ सुरू केली आहे त्यामध्ये शैक्षणिक आणि आर्थिक त्याच्या पलीकडची मागणी आहे आता मला सांगा तुम्ही मला काल फोन आला काम तुमच्या सदस्याचा मराठवाड्याचा साहेबांनी मी आता सदस्य झालो म्हणे आरक्षण आता आमच्या गावातून जवळपास दीडशे समाजाचे लोक कुणबी समाजाचं प्रमाणपत्र देतात आता मी निवडणूक येऊ शकत नाही माझं संपलं नाही राजकारण माझं आयुष्य संपलं नाही राजकीय हा निश्चित म्हणून आरक्षण देत असताना आमची राहुल गांधी जे म्हणतात तुम्ही कॅप वाढवला पन्नास टक्केच्या वरचे आणि त्याला विशिष्ट आरक्षण देऊ शकता संपलं एक मिनिट संपवतो मला एक सांगा जर इतर समाजामध्ये जर काही प्रवर्गामध्ये लोक गरीब असतील तर मराठा समाजामध्ये गरीब समाज नाहीये का कुटुंबीय नाहीये तुम्ही असं कसं म्हणतो जे म्हणताय ना ऐक ना असं का बोलला पण तो कोर्ट टिकत नाही ना सर आता सुरु आहे ना आमच्या कोर्ट आज गव्हर्नमेंट कोर्ट ते दहा टक्के माझे मागे दिलेले आरक्षण आहे तुमचं सरकार असताना असेल काय झाला एक कोर्स काय टिकत नाही आम्ही होली जाऊच ओवीशी मला तर असं वाटतंय की मी ओबीसी समाजाला आवाहन करणार आहे ओवीचं गावते आम्हाला दाखला देण्यासाठी कोणाची विरोध नाही आम्ही विरोध केलेला नाही कोणाकुणाचा कोणी घालायचं नाही एक पण त्या गॅजेटचा आधार घेऊ एवढे काय म्हटलं त्या गॅजेटमध्ये इतके कोणती इतके मला मी कसं ओळखू कोण सरकार ओळखणार आहे कोण कोणती काय कसं या संदर्भात काय त्यामुळे आज सरकार म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी ओबीसी आरक्षण उपसमिती आता स्थापन केली विरोधी पक्षांना त्यांनी विश्वासात घेतलं कारण तुमची भूमिका काय काँग्रेस म्हणून ते बघा मराठा समाजाची उपसमिती स्थापन काय नाही मिळालं प्रश्न सुटले हे त्या समितीचा होणार आहे दुसरं काय म्हणत त्यामुळे ह्याच्यात पूर्ण काही फायदा होईल हे आम्हाला तर विश्वासात घेतलंच नाही पण सुटकारण्यासाठी केलेले आम्ही देऊ देणार नाही मुळात संविधानानं जर पूर्वी या व्यक्तीला संविधानामध्येच आरक्षण असत तर ओबीसीच्या ताटातला आता जे नवीन येणारे कुणबी कसं काय घेऊ शकतात असा भ्रम का ओबीसी नेते निर्माण करतात एक सांगू काय या भारतीय संघाचे विचार आहेत या पक्षाच्या त्या आरक्षणाच्या विरोधात आहे त्यांना आरक्षण मानलेच नाही त्यांचे सरसंघाला लोकांपासून अनेक जणांनी त्या संदर्भात त्यांची स्पष्ट भूमिका मांडली आहे ते आपणही वाचले मी पण पाहिला त्यामुळे त्यांच्याकडून अपेक्षा ठेवू नये एक दुसरी गोष्ट कुणबी समाजाला दाखले देण्यासाठी कोणाचाही विरोध नाही आमच्या विदर्भातले सगळ्या कुणबी ओबीसी मध्ये आहेत मराठवाड्यातले काही कुणबी आहे समाज कुणबी होईल काय होईल याच्यात माझं मत एवढंच आहे तुम्ही काय देता कोणाला आहे ना तुम्ही आरक्षण किती आत्ता सत्तावीस टक्के सत्तावीस टक्के आरक्षणामध्ये तेरा टक्के आरक्षण आज आम्ही विजय एन टी एम टी विमुक्त जमाती यांना आम्ही तेरा टक्के देतो उरला किती एकोणीस टक्के एकोणीस टक्क्यामध्ये मराठा समाज पूर्ण आला आणि आमचाही समाजाला कोणाच्या वाटेला काय मिळेल बरं राहिलं तुम्हाला बावन्न टक्के आरक्षण आहे राज्यात हे आरक्षण मी समजतो की मराठा आणि इतर समाज हे समाज मिळून जरी हे समाज मिळून जरी वीस टक्के असतात पंचवीस टक्के पंच्याहत्तर टक्के लोकांना आरक्षण मिळत आहे बावन टक्के पंच्याहत्तर टक्के लोकांना आरक्षण मिळत आहे बावन्न टक्के आणि पंचवीस टक्के लोकांना आरक्षण मिळत आहे अठ्ठेचाळीस टक्के फायदा कोणाचा आहे एक मिनिट हां पूर्ण उत्तर होऊ द्या तुमच्या प्रश्नाचा रूप जो आहे ना मी त्याचं उत्तर समाधानकारक देतो हा हे यामध्ये नुकसान होते आहे ज्या समाजात ज्या संघ ज्या लोकांनी हे आरक्षणासाठी आत्ता चढावळ सुरू केली आहे त्यामध्ये शैक्षणिक आणि आर्थिक त्याच्या पलीकडचीही मागणी आहे आता मला सांगा तुम्ही मला काल एक फोन आला ग्रामपंचायत सदस्याचा मराठवाड्याचा साहेब म्हणे मी आता सदस्य झालो म्हणे आरक्षण करून आता आमच्या गावातून जवळपास दीडशे समाजाचे लोक कुणबी समाजाचं प्रमाणपत्र भेटलं आता मी निवडूनच येऊ शकत नाही म्हणे माझं संपलं म्हणे राजकारण माझं आयुष्य संपलं म्हणे राजकीय हा विषय तिथे येतो म्हणून आरक्षण देत असताना आमची राहुल गांधी जे म्हणतात तुम्ही कॅप वाढवा ना पन्नास टक्केच्या वरची आणि त्यांना विशिष्ट आरक्षण देऊन जिसकी जितनी, जितनी संख्या भारी उसकी उतनी आता एक मिनिट संपवतो मला एक सांगा जर इतर समाजामध्ये जर काही प्रवर्गामध्ये लोक गरीब असतील तर मराठा समाजामध्ये गरीब समाज नाहीये का का कुटुंबीय नाही असं कसं बघा तुम्ही जे म्हणताय ना मी असं कसं ना तुमचा बोलण्याचा अर्थ कळला मी असं तसं नाही म्हणत दहा टक्के ईडब्ल्यू एस दिला पण तो कोर्ट टिकत नाही ना सर आता सुरू आहे ना सर कोर्ट गवर्नमेंट दिला ना ते दहा टक्के किंवा जे मागे दिलेले आरक्षण आहे सरकार असताना असेल किंवा फडणवीस साहेबांना त्यामुळं ते नाही तुम्ही जर पूर्णच ओबीसी मला तर असं वाटतं की मी ओबीसी समाजाला आव्हान करणार आहे तुम्ही जनरल मध्ये या आम्हाला जनरल मध्ये रखला आम्हाला त्याच्यात फायदा होईल करेल करेल मी आता आठ तारखेला बैठक बोलावली आहे कुणबी समाजाला दाखला देण्यासाठी कोणाची विरोध नाही आम्ही विरोध केलेला नाही पुन्हा पुन्हा सांगतो माझ्या तोंडी जबरदस्तीनं घालायचं नाही मी माझा विरोध नाही पण त्या गॅजेटचा आधार घेऊन एवढे काय म्हटलं त्या गॅजेटमध्ये इतके कुणबी इतके मराठा मी कसं ओळखू कोण सरकार ओळखणार आहे कोण कुणबी त्यातले कोण आहे काय कसं ओळखणार सांगा तुम्ही त्यामुळं या संदर्भात जो निर्णय आजचं सरकार म्हणत जी आर काढला ह्या तरी मराठीच्या फायद्याचा आहे काय त्यांची फसवणूक करताय आमची फसवणूक करताय चला एक प्रश्न आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ओबीसी आरक्षण उपसमिती आता स्थापन केली विरोधी पक्षांना त्यांनी विश्वासात घेतलं का त्यांनी तुमची भूमिका काय काँग्रेस म्हणून हे बघा मराठा समाजाची उपसमिती स्थापन होऊन किती वर्ष झाले काय नाही मिळाला संघर्ष थांबला प्रश्न सुटलाय हे या समितीचं होणार आहे दुसरं काय होणार त्यामुळे ह्याच्यात कोण काय फायदा होईल हे आम्हाला तर विश्वासात घेतलंच नाही पण चुपकारण्यासाठी केलेलं सोंग आहे अस्थिर महाराष्ट्र आहे महाराष्ट्रात कधी नव्हे तेवढी अस्थिरता आहे समाजाला झुंजवलं जात आहे माणसा माणसामध्ये जरी निर्माण करण्याचं काम झालेलं आहे दोन धर्मालाही आपसात भेडवण्याचं काम सुरू आहे आणि काम न करता विकास न करता जातीपाती धर्माचं राजकारण घर होत नाही सत्ता कशी टिकवता येईल सत्ता कशी उपभोगता येईल लोकांना प्रश्न विचारण्याची संधीच मिळणार नाही लोकांना अधिकार आणि हक्क मागण्यासाठी रस्त्यावर येण्याची पाळीच येणार नाही अशा प्रकारचं धूर्तपणे षडयंत्र महाराष्ट्रात सत्ताधाऱ्यांच्याकडून सुरू आहे यामध्ये अलीकडच उदाहरण झालं तर ओबीसी वर्सेस मराठा हे फार घातक दोनही समाजासाठी आरक्षणावरून लढाई जी सुरू झाली त्यात प्रचंड अस्वस्थता आहे खर <coughs> तर हा दोनही समाज एकेकाळी किंवा अलीकडे मागच्या चार पाच वर्षापूर्वी दहा वर्षापूर्वी एकत्रित नांदणारा समाज एकमेकाच्या सुखदुःखामध्ये सहभागी होणारा समाज आज एकमेकांविरुद्ध उभा झाला आणि दोन हजार चौदा पासून याची सुरुवात झाली ज्या वेळेपासून या राज्यामध्ये भारतीय जनता पक्षाची सरकार आली त्या दिवसापासून विष करण्याचं काम या राज्यामध्ये राजरसवाणी सुरू आहे राज्य खड्ड्यात घालण्याचं काम तर सुरूच आहे राज्याला कर्जबाजारी करून ठेवलंय दहा लाख एक्केचाळीस हजार कोटीच कर्ज राज्यावर राज्यातील कुठली कामं विकासाची सुरू करण्यासाठी खंत तयार झाली कंत्राटदारांची फार मोठ्या प्रमाणामध्ये थकबाकी आहे देणे आहे काल परवाच अडतीस कोटी रुपये कंत्राटदारांचं बिल दिलं नाही म्हणून मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यात एका कंत्राटदाराने आत्महत्या केली आतापर्यंत तीन कंत्राटदाराने आत्महत्या केली ज्या भागात मुख्यमंत्री असतात त्या भागात सर्वाधिक शेतकऱ्यांची आत्महत्या होते खर तर या सगळ्यामध्ये शेतकरी अडचणीत आहेत शेतकऱ्यांना या संकटामध्ये मदतीची अपेक्षा आहे ती होत नाही ज्या वेळेस अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालं ती मदत अद्याप मिळाली नाही शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा पत्ता नाही आता लाडक्या बहिणीचे पैसे दोन महिन्यापासून दिले नाही जिल्हा प्रश्नच्या तोंडावर एकत्र दिल्या जातील आणि थोडा फूस लावल्या जाईल बहिणीला बनवा खेळ केली जाईल आणि मतांची पोळी पुन्हा शिकली जाईल म्हणजे मोठमोठे खड्डे रस्त्यावर पडले त्या रस्त्याची दुरुस्ती नाही आणि मंत्री मात्र सत्ता उपभोगण्यामध्ये समाजाला झुजवून व्यस्त आहे हेच या ठिकाणी आता राज्यामध्ये राज्यामध्ये भ्रष्टाचार प्रचंड वाढलाय चोरी करणाऱ्यांना अधिकारी पकडले तर जबाबदारी दिली जात आहे धमकावलं जात आहे आय पी एस अधिकाऱ्यांना हे कशाच लक्षण आहे आणि विशेष करून हे जे हे केवळ महाराष्ट्र उद्ध्वस्त करायला निघाले असं स्पष्ट त्याच कारण असं हो आहे की महाराष्ट्रातील सामाजिक सलोखा पूर्णतः उद्ध्वस्त केला गेला ज्यावेळेस सामाजिक सलोखा बिघडतो त्यावेळेस राज्य प्रगतीकडे जाऊ शकत नाही अधोगतीकडे जाऊ जो काही काल प्रवास जी आर काढला त्यामध्ये ओबीसी समाजामध्ये फार मोठा संभ्रम आहे एकीकडे माझा बीआय ओबीसी मध्ये सांगायचा आणि ओबीसी च्या पाठीमध्ये खंबीर पोचवायचं हे मुख्यमंत्र्यांच्याकडून होत आहे ते म्हणतात की मराठीच्या हक्काच्या देणार ओबीसी ला सोडणार नाही मला एक सांगा घरात दोन जनावर पोसतो तर एकाला दिला की दुसरा उपाशी राहणार एकाच्या वाड्याचा काळ दुसऱ्याला दिलं की दुसरं मारणार काय बनवा बनवीची अशीही बनवा बनवी स्त्री पुरुषांच्या स्त्रीच्या विषयामध्ये पुरुषाला टाकून त्यांच्याकडून अभिनय जसं करून घेतला जात होता तसा तो अभिनय आता सध्या राज्यामध्ये सुरू आहे आपसामध्ये अजिबात पटत नाही शिंदे वर्सेस फडणवीस अशी सगळीकडे चर्चा आहे सत्य काय आहे तेच सांगू शकते पण एकमेकांची जिरवण्यामध्ये हे व्यस्त आहे तर एकमेकांची जिरवण्यामध्ये म्हणजे सध्या फडणवीसां आपल्या भारतीय जनता पक्षापेक्षा शिंदे सेनेचे मंत्री फार अस्वस्थ आहे रोज नवीन प्रकरण त्यांची काढली जात आहेत ते पुढे उजागर केली जात आहे कंत्राटा वाटली त्याचे आता हे सगळे जे काही चाललेलं आहे हे मारामार आहे प्रत्येक जण हिस्सा सुरळीत मिळावा वाटा सुरळीत मिळावा यासाठी लढतो आहे तीनही जणांना सत्तेमधला वाटा म्हणजेच सत्तेतल्या मिळकतीचा वाटा जो टेबला काढून येतो तो वाटा मिळवण्यासाठी आपसात प्रचंड मारामार्या या सरकारमध्ये चाललेलं आहे हे सरकार जनतेच्या भल्याचं नाही जनतेच्या हिताचा नाही तर कारण त्याला काही निर्णय घेणं नाही हे सरकारच म्हणत चोर मतांची चोरी करून आलेलं सरकार मत चोरीमुळे जे सरकार तिथं जे बनवी स्थील म्हणजे महिला भगिनीच्या आमच्या त्यांच्या त्यांच्या वेदना ज्या आहेत त्यांच्यावर जे अत्याचार होत आहेत त्यांच्यावरती वाढलेले आहे त्याचं काही देणं घेणं नसतं चोरांना कशाची माया नसते मतांची चोरी करून आलेली त्यामुळे जनतेच्या प्रक्रिया सरकारला काही गेलं नाही हे आता स्पष्ट झाले ओबीसी समाजाला बारामतीमध्ये आज मोर्चाला परवानगी नाकारली पोलिसांनी तरीही हाते पोहोचले असं आहे की मोर्चाला पोलीस का नकारतात ओबीसी मोर्चाला का आणि लोक लोकशाहीमध्ये अधिकारासाठी लढण्याचा आकर्ष येतो आमचा कोणी लढत असेल कुठल्याही धर्माचा जातीचा पक्षाचा लोकशाही मोर्चा काढणं आंदोलन करणं घोषणा देणं उपोषण करणं त्यामध्ये सरकारच्या घोडाला आका लागले आणि त्याच त्यांना राखा येतो त्यामुळं त्यांना काय म्हणजे ओबीसीचा आवाजच दाबायचा आहे की त्याचा गळा उठायचा आहे असा प्रश्न उपस्थित होतो तुम्ही सरकार संदर्भात राज्यामध्ये भ्रष्टाचार प्रचंड वाढलाय चोरी करणाऱ्यांना अधिकारी पकडले तर दमदाटी दिली जात आहे धमकावलं जात आहे आय पी एस अधिकाऱ्यांना हे कशाच लक्ष आहे आणि विशेष करून हे जे सरकार आता राज्याच्या लोकांनीवर असले हे केवळ महाराष्ट्र उद्धस्त करायला निघाले असं स्पष्ट त्याच कारण असं हो आहे की महाराष्ट्रातील सामाजिक सलोखा पूर्णतः उद्ध्वस्त केला गेला ज्यावेळेस सामाजिक सलोखा बिघडतो त्यावेळेस राज्य प्रगतीकडे जाऊ शकत नाही ओबीसी समाजाला बारामतीमध्ये आज मोर्चाला परवानगी नाकारल्या पोलिसांनी तरी हा एक पोस्ट नाही असं आहे की मोर्चाला पोलीस का नाकारतात परवानगी ओबीसीच्या मोर्चाला का करतात आणि लोक लोकशाहीमध्ये अधिकारासाठी लढण्याचा हक्कच आहे तो आमचा कोणी लढत असेल कुठल्याही धर्माचा जातीचा पक्षाचा माणूस लढत असेल ते एक हत्यार आहे लोकशाहीमधला मोर्चा काढणं आंदोलन करणं घोषणा देणं उपोषण करणं यामध्ये सरकारच्या बुडाला आक्का लागते आणि त्यात त्यांना राग येतो त्यामुळं त्यांना काय आम आम म्हणजे ओबीसीचा आवाजच दाबायचा आहे की त्यांचा गळा गोटायचा आहे असा प्रश्न उपस्थित होतो